नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला safala ekadashi असे म्हणतात आणि ही नवीन वर्षातील पहिली ekadshi आहे. सफळा एकादशीचा उपवास केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व कामांमध्ये यश मिळेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सर्व एकादशीप्रमाणे सफळा एकादशीसुद्धा भगवान श्री हरी विष्णूला समर्पित आहे. ही ekadshi खूप खास मानली जाते. या एकादशीचा उपवास केल्याने व्यक्तीच्या पूर्वजन्मीच्या पापांचा सुद्धा नाश होतो आणि त्याला मुक्ती मिळते. सफळा एकादशीच्या दिवशी विधिवत पूजा केल्याने भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी उपवास केल्याने भगवान श्री हरी विष्णूबरोबरच धनाची माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. तर मग बघूयात की यावर्षी सफळा एकादशीचा उपवास केव्हा केला जाईल. पंचांगानुसार एकादशीला प्रारंभ होईल 6 जानेवारीला रात्री 12 नंतर, म्हणजे 7 जानेवारीच्या तिथीला 12 वाजून 41 मिनिटांनी आणि समाप्ती होईल 7 जानेवारीला रात्री 12 नंतर, म्हणजेच 8 जानेवारीच्या तिथीला 12 वाजून 46 मिनिटांनी. एकादशीचे व्रत केल्याने झोपलेलेही भाग्य उजळते अशी धार्मिक मान्यता आहे. यासोबतच संपत्ती आणि सुखसमृद्धीमध्ये अपार वाढ होते. त्यामुळे भक्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करतात. ekadshi तिथीला विशेष उपाय करण्याचीही ज्योतिषशास्त्रात तरतूद आहे. तर ते विशेष उपाय काय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हालाही भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर या 4 गोष्टी घरी नक्की आणा. या वस्तू घरी आणल्याने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होते. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्या दूर करायच्या असतील तर सफळा एकादशीला चांदीचा हंस घरी आणा. ekadshi तिथीला तुम्ही कधीही हंस आणू शकता. हंस पूजेच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये स्थापित केला जाऊ शकतो. हा उपाय केल्याने हळूहळू संपत्ती वाढू लागते. त्यानंतर दुसरी वस्तू आहे दक्षिणावर्ती शंख. भगवान विष्णूंना दक्षिणावर्ती शंख खूप प्रिय आहे. दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक केल्यावर भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात असे म्हणतात. म्हणून safala ekadashi तिथीला दक्षिणावर्ती शंख घरी नक्की आणा. त्यानंतर तिसरी वस्तू आहे कलश. वास्तुदोषांमुळे चिंतेत असाल तर safala ekadashi तिथीला चांदीचा कलश घरी आणा. प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अमृत पात्र घेऊन प्रकट झाले होते. त्यामुळे कलश घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार सफळा एकादशीच्या दिवशी कलश आणू शकता. त्यानंतर चौथी वस्तू आहे कासव. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार चांदीचे कासव किंवा मासे घरी आणू शकता. शास्त्रांमध्ये भगवान विष्णूच्या मासे आणि कासवाच्या अवतारांचे वर्णन आहे. त्यामुळे एकादशीला कासव किंवा मासे आणू शकता. ते तुमच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने उत्पन्न आणि सौभाग्य हळूहळू वाढते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.